मी आता क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर संपूर्ण शेतकरी महाबापांचं सहर्ष स्वागत करतोय. आमचा क्रांती बायोटेकचा फॉर्म चिमूर तालुक्यात मुक्काम पोस्ट सावरी बिडकर इथे आहेत. हा चिमूर वरोरा रोडवरून पश्चिमेस खांडगाव स्टॉपवरून 3 किलोमीटर आतमध्ये आहेत. आपल्याला रोड टच हा फॉर्म आहेत, आपण अवश्य भेट द्यावी. आम्ही यूट्यूब चॅनलवर आहोत क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान या नावाने. आम्ही आता घेऊन आलो आपल्या पुढे बारी वन माल्टा. हा अतिशय गोड चविष्ट मोसंबीतला एक प्रकार आहे. याच्या फळाचा साईज हा 250 ते 300 ग्रामपर्यंत येतो. अतिशय पातळ चमडीचं, अतिशय गोड रसाळ हे मोसंबी वर्गातलं पीक. मित्रांनो, इथे आम्ही जे पीक लावलेले आहेत हे पीक 10 बाय 2.5 फुटात लावलेले आहेत. व्यावसायिक शेतीमध्ये जी संकल्पना घेऊन आम्ही आपल्यापुढे येतो आहेत त्यात या पिकाला आम्ही ठेवलेले आहेत. बघा, आपण याला बघू शकता, ग्राफ्टेड झाडाला फ्लॉवरिंग आलेले आहेत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे हा 12 महिने सतत उत्पादन देणारं मोसंबी वर्गातलं एक पीक आहे. आपणास सांगू इच्छितोय, अतिशय गोड आणि रसाळ, अतिशय गोड आणि रसाळ. सोबतच मित्रांनो, ह्या पिकाची खासियत आहे की हे पीक आपल्या विदर्भातील वातावरणात तयार होतं आहे. आपल्याच विदर्भातील शेतकऱ्यांसाठी हे फायद्याचं आहे. सोबतच विदर्भातील शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं ही अपेक्षा आहे. या पिकाची टेक्निकल गायडन्स क्रांती बायोटेक द्यायला तयार आहे. रोगमुक्त कलम पाहिजे असल्यास क्रांती बायोटेकशी 73502871वर संपर्क साधावा. क्रांती बायोटेक व्यावसायिक दृष्टिकोनातून लागवड करून देईल, त्याला व्यावसायिक दृष्टिकोनातून मार्गदर्शन देईल, सोबतच त्याला बाजारपेठ द्यायला क्रांती बायोटेक तयार आहेत. मित्रांनो, आम्ही व्यावसायिक शेती ही संकल्पना घेऊन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो आहेत. विदर्भातल्या उष्ण वातावरणात हे तयार होणारं अतिशय गोड आणि चविष्ट, 12 महिने सतत याला फ्लॉवरिंग असतं. आणि पावसाळ्यात सांगायचं झालं, जो येणारा आंबिया बहार असो किंवा मृग बहार असो, ह्या गळत नाहीत. महत्त्वाचं या पिकाची खासियत आहे की बाकीच्या झाडांचे फळं, बाकीच्या व्हरायटीचे फळं गळतात, ही गळत नाहीत. त्याच्यामुळे व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं आणि याची लागवड करावी. मित्रांनो, क्रांती बायोटेक यास बाजारपेठ द्यायसाठी सक्षम आहेत. क्रांती बायोटेकशी आपण संपर्क साधावा. क्रांती बायोटेकचं मुख्य कार्यालय चिमूर येथे आहेत. मिलन सांस्कृतिक लॉन पुढे कानपा रोड चिमूर इथे मुख्य कार्यालय चंद्रपूर जिल्हा. दुसरं कार्यालय चंद्रपूर जिल्ह्यात वरोरा येथे आहेत. पावणे लेआउट साई मंगल कार्यालयाजवळ, रेल्वे क्रॉसिंग रोड, तुरकर यांच्या घरी आमचं कार्यालय आहे, आपण तिथे भेट द्यावी. अधिक माहिती पाहिजे असेल तर संपर्क साधावा 7350287111. आणि सोबतच गडचिरोली इथे माझं कार्यालय आहे, गडचिरोली जिल्ह्यामध्ये, तिथेसुद्धा आपण संपर्क साधू शकता. आरमोरी रोडला अलगमवार यांच्या घरी पटवारी भवनच्या बाजूला गडचिरोली इथे कार्यालय आहेत. आणि आमचे विभागीय अधिकारी प्रत्येक घराघरात पोचून माहिती देत आहेत. क्षेत्रीय अधिकारीसुद्धा आहेत आणि खूप मोठा स्टॉपसहित क्रांती बायोटेक आपल्या घरापर्यंत पोचत आहेत. मित्रांनो, आपणास सांगू इच्छितो आहेत की सक्षम असा तांत्रिकदृष्ट्या मार्गदर्शन देण्यासाठी माझ्याकडे पूर्ण स्टॉफ आहेत. सोबतच क्रांती बायोटेक रोगमुक्त कलम देऊन राहिलेत. वेगवेगळ्या पिकांचे कलम क्रांती बायोटेक इथे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहेत आणि तांत्रिक मार्गदर्शन, लागवड आणि बाजारपेठ याच्यामुळे शेतकरी हा सक्षम होऊ शकतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं ही अपेक्षा करतोय. आणि आमचं यूट्यूब चॅनल क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञान या नावाने असल्यामुळे ते सबस्क्राईब करा. आम्ही फेसबुकवर आहेत, इंस्टाग्रामवर आहेत. सोबतच आमचं क्रांती बायोटेकचं चॅनल हे व्हॉट्सअप चॅनल आहेत क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने. शेतकरी राजांनो, आपण त्याला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. लागवड करायची असेल तर संपर्क साधावा 7350287111. धन्यवाद.